माझं नाव शीतल आहे. आमच्या कुटुंबात मीच सर्वात बोलकी आणि खोडकर मुलगी होते. मला मजा मस्ती करणं खूप आवडायचं. माझ्या बोलक्या स्वभावामुळे मी सगळ्यांच्या मनात घर करून घेतलं होतं. आम्ही खेडेगावचे साधे सरळ लोक होतो. माझ्या कुटुंबातले बाकी सगळे खूप शांत आणि साधे होते, पण मी मात्र अगदी चुलबुली आणि हट्टी स्वभावाची होते. आमच्या घरात 4 म्हशी होत्या आणि माझे वडील दूध विकायचे. रोज सकाळी आमच्या घरी एक बाई मोठीशी कॅन घेऊन दूध घ्यायला यायची. आम्ही तिला बडी अम्मा म्हणायचो. बडी अम्माची आमच्यासोबत खूप चांगली ओळख झाली होती. ती नेहमी आमच्यासाठी काही ना काही खाण्यापिण्याच्या गोष्टी आणायची. ती आमच्या घरी खूप वर्षापासून येत होती आणि तिचं या जगात कोणीच नव्हतं. त्यामुळे मी तिला अनेकदा दूध फुकट द्यायचे. फक्त आमचंच घर नाही तर संपूर्ण गावात ती आठवड्यातून एकदा प्रत्येक घरात जाऊन काही ना काही देऊन यायची. लोक तिला स्वतःहूनही काही देत असत. गावात सगळ्यांना असं वाटायचं की बडी अम्माच्या हातात बरकत आहे. ती ज्या घरातून काही घेऊन जाईल तिथलं सुख समृद्धी कधीच कमी होत नाही. मी लहान होते जेव्हा बडी अम्मा आमच्या घरी यायची आणि मग मी त्यांच्या खांद्याला बिलगून मस्ती करायला लागायचे आणि त्या मला खूप प्रेमाने समजवायच्या, माझे गाल थोपटायच्या. आम्ही सगळी मुलं बडी अम्माच्या मागे अगदी वरातीसारखी लागायचो. त्या जिथे जिथे जात तिथे आम्ही त्यांच्यासोबत असायचो आणि गावच्या बाहेर पडेपर्यंत त्यांना सोडायला जात असो. पण गावातले लोक म्हणायचे की बडी अम्माच्या हातात बरकत आहे, त्या ज्या घरातून काही घेऊन जातात तिथे भरभराट होते. ही गोष्ट मला नेहमीच खोटी वाटायची, कारण प्रत्येक मंगळवारी ज्या दिवशी त्या आमच्या घरून दूध घेऊन जायच्या त्याच दिवशी आमच्या घरी दुधाची कमतरता भासायची. कित्येकदा आमचं दूध मांजर पिऊन टाकायचं, नाहीतर ज्या म्हशीचं दूध त्या न्यायच्या ती अचानक आजारी पडायची. कधी दूध सांडायचं तर कधी नासायचं. हे नेहमीच घडायचं असं नाही, पण अधूनमधून घडायचं. माझी आई खूपच साधी होती. तिने कधी या गोष्टींकडे लक्षच दिलं नव्हतं. मी मात्र वारंवार तिचं लक्ष याकडे वेधायचे. शेवटी ती मला सांगायची, शीतल बेटा, आपण कधीही कोणाची वाईट बाजू पाहायची नाही. अम्मा दूध घेऊन गेली नाही तरी कधी कधी दूध खराब होतच ना. ही म्हैस आधीही आजारी पडली होती आणि नंतरही होईल. आणि काल रात्री तुझ्या हलगर्जीपणामुळेच मांजर सगळं दूध पिऊन गेली. आता त्यालाही आम्हाला जबाबदार धरायचं का? आईच्या बोलण्यावर मी गप्प बसायचे, पण माझ्या मनात हे विचार पुन्हा पुन्हा यायचे. माझं आणि बडी अम्माचं काही वैर नव्हतं. उलट त्या मला खूप आवडायच्या. त्या नेहमी माझी स्तुती करायच्या आणि मला खायलाही काही ना काही आणून द्यायच्या, कधी पैसेही द्यायच्या. असाच वेळ जात गेला आणि मी मोठी झाले. आता माझं वय 18 वर्षांचं झालं होतं. आता मी पूर्णपणे विसरून गेले होते की बडी अम्मा येण्याने काही घडतं किंवा त्यांच्यामुळे काही होतं. पण आता माझ्या मोठ्या होण्याने एक नवा प्रश्न उभा केला.
आता 18 वर्षांची झाल्यावर मला स्पष्ट दिसू लागलं की आमच्या घरी खूप स्वच्छता असते. सगळे रोज आंघोळ करतात, कपडे स्वच्छ ठेवतात. पण बडी अम्मा मात्र खूप घाणेरड्या राहायच्या. त्यांच्या अंगातूनही दुर्गंधी यायची. मी एक दिवस आईला सांगितलं की बडी अम्मा फार अस्वच्छ राहतात. पण आईने मला पुन्हाच झापलं आणि म्हणाली, त्या स्वच्छ राहोत की नाही तुला काय करायचंय? उगाच प्रत्येक गोष्टीत नाक खुपसू नकोस. आईच्या या बोलण्यामुळे मी तेही विसरून गेले. पण मग पूर्ण आठवडा झाला, बडी अम्मा अजिबात आल्या नाहीत. मला खूप बेचैनी वाटू लागली. असं काय झालं की त्या दूध घ्यायलाही आल्या नाहीत? मी रोज आईला विचारायचे, आई, बडी अम्मा का येत नाहीत? त्यांना काही झालं नसेल ना? कारण असं आधी कधीच झालं नव्हतं. त्या कधीही गैरहजर राहायच्या नाहीत. पण हे काही दिवसांचं नव्हतं. संपूर्ण एक महिना झाला तरी बडी अम्मा आल्याच नाहीत. आता मी खरोखर चिंतेत पडले होते. त्यांना काही झालं असेल का? त्या खरंच आपल्यात नाहीत का? या विचारांनी मला वाईट वाटू लागलं. त्या खूप चांगल्या बाई होत्या आणि त्यांच्यावर काही संकट आलं असेल तर? आम्हाला त्यांचं घर कुठे आहे हेही माहीत नव्हतं, नाहीतर जाऊन चौकशी केली असती. अखेर 2 महिने उलटले आणि एके दिवशी त्या हलत डुलत आमच्या दारात आल्या. एकामागून एक सगळे त्यांना विचारू लागले, बडी अम्मा, काय झालं होतं? तुम्ही 2 महिने कुठे गायब होतात? आम्ही सगळे तुमच्यासाठी किती काळजी करत होतो. पण त्या मात्र काहीच बोलल्या नाहीत, फक्त हसत राहिल्या. मी म्हणाले, बडी अम्मा, आम्ही इथे तुमच्यासाठी काळजीत होतो आणि तुम्ही इकडे टूथपेस्टच्या जाहिरातीसारखं हसत बसला आहात. सांगा ना, तुम्ही इतके दिवस कुठे होता? हे ऐकताच आईने मला गुरकावून पाहिलं. पण बडी अम्मा हसून म्हणाल्या, अगं राणी, आता तोंड बंद ठेव, कारण मी तुझ्यासाठी खूप चांगला प्रस्ताव घेऊन आले आहे. हे ऐकून मी थक्क झाले आणि सगळे आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागले. सगळे आश्चर्यचकितही झाले होते, कारण सगळ्यांना माहीत होतं की मला लग्न करण्याची खूप हौस होती. मी तर लगेचच उठले आणि लहानपणासारखं बडी अम्माच्या खांद्याला लटकत राहिले. कधी दाखवणार माझ्या नवऱ्याचा फोटो? माझ्या या बोलण्यावर आई नकळत हसली. आजी मोठ्याने हसू लागली आणि काकू तर अरे देवा म्हणत आत निघून गेली. पण मी मात्र अजूनही बडी अम्माच्या खांद्यावर लटकलेलीच होते. आई म्हणाली, बोल, कुठून आणलंस हे स्थळ? बडी अम्मा म्हणाली, शीतलची आई, माझ्या ओळखीचं एक कुटुंब आहे शेजारच्या गावात. नवरा वारलाय, एक मुलगी आहे, ती लवकरच सासरी जाईल. एक तरुण मुलगा आहे, शिक्षण झालेलं, सुंदर आणि सुसंस्कृत. त्याच्यासाठी मी शीतलचं स्थळ आणलंय. घरच्यांशी नीट बोल, पण नकार देऊ नकोस, कारण हा खूप चांगला जुळवाजुळव आहे. कितीही वेळ घ्या विचार करायला, पण उत्तर मात्र माझ्या मनासारखं पाहिजे. इतकं बोलून बडी अम्मा निघून गेल्या आणि आई मात्र विचारात पडली. खरं सांगायचं तर मला हे स्थळ अजिबात आवडलं नव्हतं. मला शहरात लग्न करायचं होतं आणि बडी अम्मा मात्र शेजारच्या गावचं स्थळ घेऊन आल्या होत्या. आई विचार करत होती.
आई माझं लग्न तिथे तर ठरवणार नाही ना? म्हणून मी लगेच आईला स्पष्ट सांगून टाकलं, मला हे स्थळ नको. बडी अम्मा जशा आहेत तशाच माझा नवरा आणतील. मी काहीही झालं तरी इथे लग्न करणार नाही. आईने खोल श्वास घेतला आणि मला समजावलं, शीतल, तुझ्या इच्छेविरुद्ध काहीही होणार नाही. आईच्या या शब्दांमुळे मला जरा हायसं वाटलं. संध्याकाळी बाबांनाही सांगितलं, पण बाबांनी काही विशेष प्रतिक्रिया दिली नाही. त्यांनी फक्त मान डोलावली आणि चहा प्यायला सुरुवात केली. मला हायसं वाटलं की घरच्यांनी या स्थळाला काही विशेष महत्त्व दिलं नाही. पण तेवढ्यात अचानक बडी अम्मा परत आल्या आणि यावेळी त्या मिठाईचा डबा घेऊन आल्या होत्या. त्यांनी सगळ्यांना मिठाई भरवली आणि म्हणाल्या, बघा तुमच्या मुलीचं नशीब किती चांगलं आहे. कालच मी स्थळ सांगितलं आणि आजच रितेशच्या नोकरीला बढती मिळाली. आता तुम्ही लगेच होकार द्या. बाबा थोडेसे राजी होत होते आणि बडी अम्मा सतत आग्रह करत होत्या, मला तर आजच तुमचा होकार पाहिजे, लगेच होकार द्या आणि मग मी शगुन घेऊन येते. आईने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, हे बघ शीतल, इथेच आहे. तिच्या आयुष्याचा निर्णय तिनेच द्यायचा. आधी तिचं मत विचारून घेऊया. बाबांनीही माझ्याकडे पाहिलं आणि अखेर निर्णय माझ्या हाती दिला. मी तर प्रत्येक गोष्टीचं उत्तर पटकन द्यायचे, पण यावेळी मात्र मला नकार द्यायचा होता. तरीही ना जाणो कसं माझं नाही म्हणायचं ठरलेलं तोंड अचानक हो म्हणालं. माझं स्वतःलाच कळेना मी हो का म्हटलं. माझ्या मनात फक्त नकार होता, पण तोंडून होकार निघाला. माझ्या हो म्हणताच बडी अम्मानं मिठाईचा उरलेला डब्बा उघडला आणि पुन्हा सगळ्यांना वाटला. सगळे घरचे खूप आनंदी झाले आणि मीही बाहेरून आनंदी दिसत होते, पण आतून मात्र काहीतरी खटकत होतं. माझं मन सतत सांगत होतं, तुला नकार द्यायचा होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आम्ही फक्त आनंदी नव्हतो, तर थोडेसे आश्चर्यचकितही झालो होतो. खूप आनंदी बनवेल की आयुष्यभराचं रहस्य उलगडून टाकेल. सगळं काही अचानक घडलं होतं. पण आता लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली होती. पण माझ्या मनात गोंधळच गोंधळ होता. मी काय करावं काय नाही. पण जसजसं तयारी सुरू झाली तसं आम्ही न कळत त्या आनंदात सामील झालो. आजी, आई आणि काकू माझी खूप मजा घेत होत्या. आम्ही सगळे एकमेकांना चिडवत होतो, हसत खेळत तयारी करत होतो. बाबाही खूप आनंदी होते. त्यांनी माझ्यासाठी खूप चांगल्या क्वालिटीचं फर्निचर ऑर्डर केलं होतं. माझ्या लग्नासाठी हुंड्याचं सामानही घेऊन लागले होते. संपूर्ण गावातल्या बायका रोज सकाळी आमच्या घरी जमायच्या. कोणी काही शिवणकाम करायचं तर कोणी काही सजवायचं, तर कोणी काही फक्त गप्पा मारत बसायचं. असं हसत खेळत वेळ कसा निघून जात होता कळतच नव्हतं. रात्री जेव्हा सगळी कामं संपून मी बेडवर झोपायला जायचे तेव्हा मात्र माझ्या मनात एक वेगळाच विचार यायचा. काहीतरी आतून सांगत होतं, शीतल, तू हे लग्न करू नये. पण का याचं उत्तर मला मात्र सापडत नव्हतं.
मला नकार द्यावासा वाटत होता, पण आनंदही वाटत होता. हे विरोधाभास माझ्या मनाला आतून गोंधळात टाकत होते. लग्नाला आता फक्त 5च दिवस उरले होते आणि बडी अम्मा पुन्हा एकदा आमच्या घरी आल्या. आधीच त्या माझ्या सासरच्यांना आमच्या कुटुंबाशी भेटवून गेल्या होत्या. माझी सासून आणि नणंद दोघीही मला खूप आवडल्या होत्या. माझ्या सासरी माझी सासू, एक लहान नणंद आणि माझे पती होते. हे तिघेच राहत होते. मी अजून फक्त माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा फोटो पाहिला होता. फोटोमध्ये तर तो खूप स्मार्ट आणि शिकलेला वाटत होता. त्या दिवशी बडी अम्मा अगदी सकाळी सकाळीच आमच्या घरी आल्या आणि एक साधा पण सुंदर लाल रंगाचा लेहेंगा घेऊन आल्या. त्यांनी तो माझ्यासमोर ठेवत म्हणाल्या, शीतल, तुझ्या लग्नाच्या दिवशी तुला हाच लेहेंगा घालायचा आहे. मी तो खूप आधीच तुझ्यासाठी तयार करून ठेवला आहे. हाच लेहेंगा घालून तुझं वाजत गाजत या घरातून वाजंत्री लावून सासरी पाठवणं होणार. तो लेहेंगा फार महागडा नव्हता, पण तरीही मला खूप आवडला होता. बडी अम्माच्या प्रेमाने दिलेल्या भेटीला मी नाही म्हणू शकत नव्हते. माझ्या लग्नाचा लेहेंगा आधीच तयार झाला होता, पण बडी अम्माची इच्छा म्हणून मी त्या लाल लेहंग्यातच सासरी जाण्याचं ठरवलं. हळूहळू तो क्षणही जवळ आला आणि शेवटी माझ्या लग्नाचा दिवस उजाडला. पण मला माहीत नव्हतं की तो आनंदाचा दिवसच माझ्या संपूर्ण आयुष्याला एक वेगळं वळण देणार होता. ही सगळी तयारी, हा सगळा आनंद, सगळं काही अचानक घडत होतं. पण कुणीतरी खूप आधीपासूनच काहीतरी आखणी केली होती आणि ती योजना फक्त माझ्या सासरी गेल्यावरच पूर्ण होणार होती. लग्नाच्या दिवशी सगळ्या रीतिरिवाजांदरम्यान माझ्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. आई, बाबा, आजी सगळे मला शांत करण्याचा प्रयत्न करत होते, मला जवळ घेत होते. मी घरातली सर्वात लाडकी होते. आईला वाटत होतं की मी याच घराची रोनक आहे. आजी तर माझ्या नकळत कित्येकदा डोळे पुसून घेत होती. पण जेव्हा रितेशने माझ्या भांगात कुंकू भरलं तेव्हा मात्र मी स्वतःवर ताबा ठेवू शकले नाही. पाठवणीच्या वेळी मी आकसाबोक्सी रडू लागले. अगदी किंचाळून रडता रडता मी एवढी अशक्त पडले की मी तिथेच बेशुद्ध होऊन कोसळले. हे पाहताच सगळ्या वरातीत खळबळ उडाली. नवरीला अचानक काय झालं? बडी अम्मा सर्वात जास्त घाबरल्या, पण माझ्या सासूला मात्र याचा काहीच फरक पडला नाही. डॉक्टर बोलवण्यात आले आणि त्यांनी सांगितलं की मी खूप जास्त तणाव घेतला आहे आणि त्यामुळे माझी तब्येत ठीक नसल्याने माझी पाठवणी एक आठवडा लांबणीवर पडली. बडी अम्माने खूप प्रयत्न केला की मी ताबडतोब सासरी जावं, पण आईबाबांनी स्पष्ट नकार दिला. माझ्या बेशुद्ध होण्यामुळे कोणालाही लग्नाची मिठाईही खायची संधी मिळाली नाही. माझी सासू मात्र सारखी बडी अम्माकडे बघत होती आणि बडी अम्मा सासूकडे. त्यांचे चेहरे पाहूनच मला जाणवलं की काहीतरी गडबड आहे. एक आठवडा मी माहेरी होते, पण त्या आठवड्यात एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली. बडी अम्मा दररोज आमच्या घरी येत राहिल्या.
कधी माझ्या तब्येतीसाठी फळं घेऊन यायच्या तर कधी माझ्या आवडीचे पदार्थ घेऊन आणायच्या. पण आता मात्र मला त्यांच्याबद्दल खूप चीड येऊ लागली होती. माझं मन सांगत होतं की मी त्यांच्याकडून काहीच खाऊ नये. मी त्यांना टाळायचा प्रयत्न करत होते. त्या आल्या की मुद्दाम खोलीत जाऊन झोपायचं नाटक करायचे. घरच्यांना मात्र बडी अम्माचं येणं जाणं फार आवडायचं. त्या आल्या की त्यांच्यासाठी विशेष जेवण बनवलं जायचं आणि हे पाहून मला आणखीनच राग यायचा. पाठवणीच्या आधीच्या दिवशी बडी अम्मा मोठ्या भाताचं पातेलं घेऊन आल्या आणि म्हणाल्या, हे मी खास तुझ्यासाठी आणलं आहे. पण त्यावेळी मला खूप राग आला आणि मी त्या भाताकडे ढुंकूनही पाहिलं नाही. रात्री मात्र भुकेने मला जाग आली. मला वाटलं, मी बडी अम्माचं आणलेलं एवढं खाल्लंय, आजही खाऊ शकते. मी किचनमध्ये गेले, पण पातेलं पूर्ण रिकामं होतं. हे पाहून मला इतका राग आला की मी काहीच न खाता परत खोलीत जाऊन झोपले. पण माझ्या मनात एकच विचार घोळत होता, मी हे लग्न का केलं? आता बडी अम्मा संपूर्ण आयुष्यभर माझ्या डोक्यावर हुकूम चालवणार होत्या. माझ्या सासरी त्यांची खूप चालती होती. फक्त माझ्या नवऱ्याच्या घरातच नाही तर आसपासच्या गावामध्येही. पण आमच्या घरात असं नव्हतं. घरच्यांनी त्यांच्याशी सौजन्याने वागायचं ठरवलं होतं, पण त्या मात्र सतत आमच्या घरात यायच्या. गावातल्या लोकांचा विश्वास होता की बडी अम्मामुळेच आम्हाला एवढं मोठं सौभाग्य मिळालं. माझं मन मात्र याला पूर्ण नकार देत होतं. मी ठरवलं होतं, लग्नानंतर बडी अम्मानं माझ्या आयुष्यात नाक खुपसायचा प्रयत्न केला तर मी त्यांना स्पष्ट नकार देईन. त्या रात्री मी खूप अस्वस्थ होते आणि शेवटी सकाळी माझी पाठवणी झाली. बडी अम्माने पुन्हा हट्ट केला की मी त्यांचा दिलेला लाल लेंगाच घालावा. पण आता मला त्या आणि त्यांच्या गोष्टींचा इतका कंटाळा आला होता की मी माझाच लेहंगा घालण्याचा ठाम निर्णय घेतला. आता माझ्या नव्या आयुष्याची सुरुवात झाली होती. पण आत्ताच मला जाणवत होतं की मी घेतलेला हा निर्णय माझ्यासाठी सगळ्यात मोठी चूक ठरला होता. मी दिवसभर कुठेतरी गप्पगुमान असायचे. हे पाहून मला खूप आश्चर्य वाटायचं. लग्न झाल्यावर लगेचच मला जाणवलं की या घरात बडी अम्माचं वर्चस्व खूप जास्त आहे. त्या घरी नसतानाही घरातल्या प्रत्येक निर्णयात त्यांचं मत घेतलं जात होतं. मी ठरवलं की बडी अम्माला नजर अंदाज करायचं आणि बाकीच्यांशी नीट वागायचं. पण काही दिवसातच मला जाणवलं की या घरात काहीतरी विचित्र घडत आहे. मी सहज पाहिलं की माझी सासू रोज रात्री काळ्या रंगाची धोती घालायची आणि त्यातच झोपायची. आजच्या काळात असं कोण करतं? मी सहज विचारलं, आई तुम्ही धोती का घालता? हल्ली कोण असं करतं? हे ऐकताच सासूचा चेहरा रागानं लाल झाला. तिने रागीट नजरेने माझ्याकडे पाहिलं आणि खडसावलं, सुनबाई, माझ्या खाजगी गोष्टींमध्ये नाक खुपसायची तुला काही गरज नाही.
आणि लक्षात ठेव, मी खोलीत असेपर्यंत तू आत पाऊल ठेवायचा नाही. माझ्या गैरहजेरीत सुद्धा माझ्या खोलीत शिरायचं नाही. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. इतका कठोर नियम. मी चूप राहिले, पण मनात अनेक प्रश्न सुरू झाले. मी सासूपासून लक्ष काढून नंदेच्या वागण्याकडे लक्ष दिलं. मला लवकरच जाणवलं की ती रात्री आईसोबत झोपायला घाबरायची. सकाळी ती खोलीतून खूप घाबरलेली आणि घामानं भिजलेली बाहेर यायची. दिवसभर ती फारशी कोणाशी बोलायची नाही, एकटीच शांत बसायची. या सगळ्यात काहीतरी विचित्र होतं, पण नेमकं काय चाललं होतं ते मला कळतच नव्हतं. पण लक्षात ठेव, पुढच्या वेळी जर माझ्या खोलीत पाऊलही ठेवलास तर परिणाम चांगले होणार नाहीत. त्यांच्या त्या थंड भीतीदायक आवाजाने माझ्या अंगावर काटाच आला. सासूचे ते लाल भडक डोळे, तिच्या तोंडातून येणारे विचित्र दुर्गंधी, हे सगळं खूप भयंकर होतं. माझा पाय मुरगळला असल्याने मी लगेच पळू शकले नाही. मी थरथरतच उभी राहिले आणि मान डोलावली. हो आई, मी तुमचं ऐकेन. मी पुन्हा असं काही करणार नाही. त्या भीतीच्या वातावरणातही मी इतकं नक्की जाणवलं की या घरात नक्की काहीतरी भयंकर रहस्य आहे. पण नेमकं काय? माझ्या लग्नाच्या रात्रीचा तो लेहंगा जो बडी अम्माने आग्रहाने मला दिला होता, तो आता इतका फाटका आणि विचित्र अवस्थेत का होता? आणि सासू रात्रीच्या वेळी जमिनीवर अशा स्थितीत का बसली होती? ती तिथे काहीतरी करत होती. मी जेमतेम खोलीबाहेर पडले आणि तिथून लंगडत लंगडत माझ्या खोलीत जाऊन दार लावून घेतलं. माझ्या हृदयाचा ठोका अजूनही जोरात चालू होता. आता प्रश्न एवढाच होता, या घरात नक्की काय चाललं आहे? आणि यामुळे माझं आयुष्य एका वेगळ्याच मार्गावर गेलं. मला समजलं की माझ्या नवऱ्याच्या मावशी म्हणजेच बडी आम्मा आणि माझी सासू दोघी सख्या बहिणी होत्या. बडी आम्माला एका तांत्रिक बाबांची संगत मिळाली होती आणि तिथूनच तिने काळ्या जादूचं शिक्षण घेतलं होतं. तिच्या नवऱ्याला जेव्हा या गोष्टीचा पत्ता लागला तेव्हा त्याने तिला सोडून दिलं. त्यानंतर बडी आम्मा या घरात राहायला आली आणि इथल्या लोकांवर आपला प्रभाव टाकायला लागली. ती गावागावात फिरायची, स्वतःला गरीब विधवा म्हणूनच लोकांकडून मदत मागायची. लोक तिच्यावर श्रद्धा ठेवायला लागले, कारण ती त्यांचे प्रश्न सोडवत होती. रितेशने सांगितलं की मी तुला पाहिलं आणि मला तू हवी होतीस, पण तुझ्या घरच्यांनी आधी नकार दिला होता. त्यामुळे मी मावशीची मदत घेतली. तिने गुपचूप तुझ्या खाण्यापिण्यात जादू केलेलं पदार्थ मिसळले. तुझ्या घरच्यांनाही तसंच खायला दिलं. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा विचार बदलला आणि तुम्ही होकार दिला. माझ्या लग्नाच्या लाल लेहंग्यावरही जादू केली होती. त्याचं कारण काय होतं? तर रितेशने सांगितलं, माझ्या आईला तू पसंत नव्हतीस, त्यामुळे मावशी आणि आईने तुझ्या लेहंग्यावर काळी जादू केली, जेणेकरून तुला कधीच अपत्य होऊ शकणार नाही आणि त्यामुळे कधीतरी मी तुला सोडून देईन किंवा तूच घटस्फोट मागशील. माझ्या मनातला सगळा राग आता उफाळून वर आला. मी सरळ पोलिसांना फोन केला आणि बडी अम्मा आणि सासूच्या सगळ्या कारवायांची माहिती दिली. मी हा संबंध तोडायचं ठरवलं. रितेश माझ्यासमोर हात जोडून म्हणाला, शीतल, मला माफ कर, मी तुला फसवलं, पण आता मी तुला खरंच प्रेम करतो. मी आई आणि मावशी दोघींना सोडून देईन.
पण माझं आयुष्य एका काळ्या जादूच्या आधारावर उभं राहिलं होतं. मी अशा नात्यात राहू शकत नव्हते. मी रितेशला सोडण्याचा निर्णय घेतला आणि माहेरी परत आले. माझ्या नणंदेला मीनाला विचारलं, तुला इथे राहायचं आहे का? जर नसेल तर तू माझ्यासोबत येऊ शकतेस. मीनालाही त्या भयानक वातावरणात राहायचं नव्हतं, त्यामुळे तीही माझ्यासोबत आली. त्यानंतर काही महिन्यातच मीनाचंही चांगल्या घरात लग्न झालं आणि ती आनंदी आयुष्य जगू लागली. मी देखील माझ्या आयुष्यात नवीन सुरुवात करण्यास तयार होते. आशा आहे की तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. जर ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.